नमस्कार मंडळी, चला आज दोडक्यापासून काहीतरी बनवूयात. त्यासाठी लागणार आहेत आपल्याला दोडके. तर इथं दोन दोडके घेतले, ताजे आहेत, बघू शकता हिरवेगार आहेत. तर दोडके कवळे आहेत, आतमधून कसे ओळखून घ्यायचे, तर दोडका असा मोडायचा, तटकन मोडला जातो आणि बघू शकता आतमधून पांढरा शुभ्र असा आपला दोडका आहे, म्हणजेच की कवळा आहे. आता बघा दोडक्याच्या वरती ज्या शिरा असतात त्या कशा काढायच्या, तर इथं बटाट्याचे चिप्स पडायची जी आपली मशीन असते तर त्यांनी बघा असं सहज केलं की सहज वरल्या शिरा ह्या अलगदपणे निघतात. एकदम सोपं आहे करायला. दोडकामधीतनं मोडून घ्यायचा म्हणजे फटाफट करायला येतं. जेवढ्या आपल्याला शिरा काढून टाकायच्या आहेत तेवढ्या सहज काढायला येतात. बघा एकदम ही सोपी पद्धत आहे. आणि खाली बघा जे वरचे त्याच्या शिरा आहेत त्या निघतात. तर अशा प्रकारे इथं दोडका आपला वरच्या शिरा काढून साफ झालेला आहे. अशा शिरा काढल्यामुळे ना आपला दोडका मध्येच कुठेतरी तुटला जात नाही किंवा तुम्ही चाकूने वगैरे काढायला गेलात तर मध्ये तुटला सुद्धा जातो दोडका. पण जर तुम्ही ह्या चिप्सच्या मशीननी जर केलात ना तर सहजपणे निघलं जातं बघा आणि काहीच कठीण वगैरे वाटत नाही, पटकन पण होतं. बघू शकता इथे जर जसं मी वरनं फक्त आपल्याला दोडका गोल गोल फिरवायचा आहे सगळीकडनं, मस्त अशा शिरा निघल्या जातात. आता जर तुम्हाला तशा शिरा काढायच्या नसतील तर व बटाट्याच्या वरचं साल काढायचं ते तरी आपल्याकडे असतंच, त्यांनी मग अशा प्रकारे तुम्ही काढू शकता. हे पूर्णपणे तुमची चॉईस आहे, तुम्हाला जसं आवडेल जसं जमेल तसं काढू शकता. आता या शिरा काढलेल्या आहेत ना त्यासुद्धा टाकून द्यायच्या नाहीत, त्याचा ठेचा किंवा त्याची चटणी म्हणतात ना ती खूप भारी अशी होते, तुम्ही करू शकता. इथं बघा अशा पद्धतीने ना बाकीचा दोडका आणखीन एक आहे ना तो सुद्धा असा साफ करून घेते, म्हणजेच की ह्याच्यावरच्या शिरा काढून घेते. दोडका हा आता आपल्याला धुवून घ्यायचा नाही, दोडका चिरण्याच्या अगोदरच आपल्याला धुवून घ्यायचा आहे. तर मी अगोदरच सुरुवातीलाच धुतलेला होता. कुठलीही भाजी ना चिरण्याच्या अगोदरच स्वच्छ अशी धुवून घ्यायची. आता बघा सगळ्या ज्या शिरा होता त्या काढून घेतल्या. नंतर दोडकी बघा आपल्याला कशी चिरून घ्यायची, असे लांबट चिरून घ्यायचे आहेत. आता तुमची आवड आहे, तुम्हाला जसा दोडका आवडत असेल तशा बारीक फोडी करून घेतल्यात तरीसुद्धा चालेल. तर मी तरी इथं जसं आपण कार कारल्याच्या लांब लांब फोडी करतो ना तशा दोडक्याच्या फोडी करत आहे. आमच्याकडे तर ह्याला दोडकाच म्हणतात, तर काही ठिकाणी ह्याला शिराळासुद्धा म्हणत असतील बघा, किंवा घोसाळासुद्धा म्हणतात. तर तुमच्याकडे काय म्हणतात नक्की मला कमेंट करून सांगा. तर इथं सगळा दोडका हा चिरून झालेला आहे, मस्त कोवळा दोडका आहे, बघू शकता आतमधून पांढरा शुभ्र असा आहे. आता दोडका चांगला आहे का नाही कसा ओळखून घ्यायचा हे तर तुम्हाला सांगितलंच आहे. आता आपण ह्या दोडक्यासाठी एक छोटंसं वाटण करूया. त्यासाठी बघा पाच ते सहा मिरच्या, आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या, अर्धा चमच जिरे घातलेत आणि मिक्सरला आपण भरड असं वाटणार आहोत पाणी न घालता. बघू शकता छान असं हे मिक्सरला वाटून घेतलंय. तर चला आता गॅसकडे वळूया. तर गॅस चालू करून कढई ठेवली. कढईमध्ये आपण तेल घालणार आहोत एक पळी इतकं.
तर सुरुवातीला अर्धी पळी आणि नंतर अर्धी पळी, एकूण एक पळी तेल घातलं. नंतर आपल्याला घालायचं आहे पाव चमच मोहरी. मोहरी छान अशी फुलली की मग आपण केलेलं वाटण घालून घेऊयात. तर इथं जिरे घालायची काहीच गरज नाही फोडणीमध्ये, आपण वाटणामध्ये जिरे घातले त्याच्यामुळे इथे फोडणीला मी जिरे घातलेले नाहीत. केलेलं वाटण घालूयात. तर मिरच्या इथे मी पाच ते सहा घातल्या होत्या, तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्त याच्यावर करू शकता. इथं मी लाल तिखट वापरणार नाही म्हणून इथं मिरच्याचं प्रमाण जरा जास्त वापरलेलं आहे. केलेलं वाटण घातल्यानंतर आपल्याला छान याचा कच्चापणा जाऊसपर्यंत परतून घ्यायचा आहे. मग ह्याच्यामध्ये घालणार आहोत आपण पाव चमच हळद. हळदसुद्धा आपल्याला छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. गॅस मात्र आपल्याला कमीच ठेवायचा आहे, म्हणजेच की हा मसाला आपला करपला जाणार नाही. नंतर आपण जी दोडकी बारीक उभी पातळ चिरून ठेवली होती ती आपल्याला घालून घ्यायची आहे. दोडकी घातल्यानंतर आता आपण मिक्स करून घेऊयात. वरनं आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे, तुम्ही तुमच्या अंदाजानुसार घालू शकता, तरी पण इथे मी अर्धा चमच इतकं मीठ घातलेलं आहे. मीठ घातल्यानंतर आपण पुन्हा छान असं मिक्स करणार आहोत. आपल्याला ह्या भाजीमध्ये जरासुद्धा पाण्याचा वापर करायचा नाही. ही भाजी आपण तेलामध्येच म्हणजे वाफेवर शिजवून घेणार आहोत, म्हणजे ती आणखीन चवीला भारी लागते. ह्याच्यावरती झाकण ठेवून एक दोन मिनटं शिजवून घेतलं होतं, पण इथं बघितला दोडका जरासा हलवून तर दोडका आपला पूर्णपणे कच्चा आहे, म्हणून पुन्हा झाकण ठेवून एक तीन ते चार मिनटं शिजवून घेतलेला आहे. बघू शकता इथे दोडका आपला नरम झालेला आहे, म्हणजेच की हा शिजलेला आहे. इथे बघितलं मी दोडका हा लगेच शिजला जातो, कारण दोडका हा आपला कोवळा होता, कुठेही ह्याच्यामध्ये बी वगैरे तयार झालेले नव्हते. मग वाफेवरना लगेच शिजला जातो. वरून आपल्याला घालायचं आहे एक पाव चम्मच इतकं धना पावडर, एक पाव चम्मच इतका गरम मसाला आणि भरपूर एक चार ते पाच चमच भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे आणि छान असं मिक्स करणार आहोत. हा दोडका ना खायला एकदम चमचमीत भारी लागतो. दोडका न खाणारे सुद्धा मागून खातील ह्याची मी तुम्हाला गॅरंटी देते. कधी कधी टिफिनला काय द्यायचं समजत नसेल, दोडका जर तुम्ही नेहमीच्याच पद्धतीमध्ये करत असाल तर एकदा ह्या पद्धतीत करून बघा. शेंगदाण्याचं कूट घातल्यानंतर पुन्हा झाकण ठेवून एखादा मिनिटभर ह्याची वाफ काढून घेतलेली आहे. आता झाकण काढून वरनं कोथिंबीर घालूयात आणि बघा चमचमीत इथे सुका आपला दोडका तयार झालेला आहे. हा हिरव्या मिरचीवर केल्यामुळे चवीला खूप भारी लागतो. चपातीसोबत खावा किंवा भाकरीसोबत खावा, एक नंबर लागतो हा दोडका खायला. आणि कुठेही आपण पाण्याचा वापर केलेला नाही तरीसुद्धा आपली चमचमीत हिथं दोडक्याची भाजी तयार झाली. आता याच्यावरती आपण झाकण ठेवूयात आणि एका डिशमध्ये मी काढत आहे. बघू शकता इथे दिसायला किती छानदार हा दोडका दिसतोय, तितकीच त्याची टेस्टसुद्धा भारी आहे. तुम्ही कधी करताय नक्की करून मला कमेंट करून सांगा तुमचा दोडका कसा झालाय. व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि हो चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, म्हणजे पुढील माझे असे छान व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. कमेंट करून सांगा आजची रेसिपी कशी वाटली. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये. जर तुमच्यासुद्धा घरामध्ये दोडका खात नसेल त्यांना ही भाजी केल्यानंतर म्हणायचं एक घास खाऊन तरी बघ, बघा एक घास खाल्ल्यानंतर मागून मागून नाही खाल्ले तर घाई गडबडीच्या वेळेस अगदी पाच मिनिटात होणारी भाजी आहे. चला पुन्हा भेटू नवीन एका रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.